नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार चारशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला अवकाली आठशे बत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एक हजार नऊशे सतरा क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमाल दर सहा हजार चारशे पस्तीस रुपये जात आहे.